भाजपाचं नेतृत्व सक्षम नसल्याने सोलापूरला मंत्रिपद नाकारलं. अंतर्गत भांडणामुळे सोलापूरकडे नेहमी दुर्लक्ष होत आहे. प्रणिती शिंदे यांचं वक्तव्य. सोलापूर जिल्ह्याचे पाच आमदार भाजपाचे असतानाही मंत्रिपद मिळालं नाही, हे सोलापूरचे दुर्दैव आहे. आता भाजपाच्या नेतृत्व सक्षम नसल्याचं यावरून सिद्ध होत आहे, अशी टीका प्रणिती शिंदे यांनी केली आहे.
ही शोकांतिका आहे. ह्या सरकारकडून सोलापूरला नेहमी दुर्लक्ष क-, करण्यात येतं. हे Congress च्या वेळेस कधीच झालं नव्हतं, त्यावेळेस तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पद मिळालं होतं. आणि सोलापूरकडे एअरपोर्टचं असेल आणि इकडचं जे भाजपचं नेतृत्व आहे ते सक्षमरित्या काम पण करत नाही आणि त्यांच्यामध्येच मला असं वाटतं खिचाताण चालली आहे आणि म्हणून त्या ठिकाणी दुर्दैव सोलापूरकरांचं, ह्यांच्या अंतर्गत भांडणामुळे सोलापूरकरांचं नुकसान होतोय. पण विसरू नका, खासदार Congress ची आहे.